अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा तेरा ऑगस्ट म्हणजे अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची पुण्यतिथी. आता त्यानिमित्त मी माझी कविता आपणापुढे सादर करणार आहे. पुष्कळ राण्या होऊन गेल्या, भारतात होऊन गेल्या, परदेशात होऊन गेल्या, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राणीसारखी कर्तबगार, पवित्र, मुत्सद्दी आणि जेव्हा पती वारले तरी सती जाण्याचं म्हटल्यावर मल्हारराव होळकर सासऱ्यांनी तिला सती जाऊ दिलं नाही आणि आपल्या राज्यकारभाराचे शिक्षण दिले आणि तिला त्या शिक्षणात पारंगत करून आपला मावळ प्रांताचा कारभार तिच्या हाती दिला. अशी ती कर्तबगार राणी. आणि एवढं कर्तबगार नाही, जनहिताची सुद्धा तिनं पुष्कळ कामं केलेली आहे. विहिरी बांधल्या, मंदिरे बांधली, सुखसोयी केल्या. विधवांना त्यांचे पती मेले तर त्यांची नवऱ्याची प्रॉपर्टी ते सुद्धा त्यांच्या नावेच तिने करून दिली. आणि एखाद्या वेळी मुलगाचे वडील वारले, मग त्यालासुद्धा ती वारस घ्यायची. तो अशा प्रकारे लोकहिताकरता कितीतरी कामं अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेले आहे. आणि एवढंच काय, आपल्या लोकांच्या सुखाचे गोरगरिबाकरता ठाई ठाई पाणपोया, नदीवर घाट, मंदिरे, तीर्थक्षेत्रे असं तिचे कितीतरी कर्तबगारी आहे. आता परदेशातले जे लेखक आहे त्यांनी सुद्धा असं म्हटलं, ह्या राणीसारखी कोणतीच राणी मुत्सद्दी आणि कर्तबगार जगामध्ये नाही. एवढी ही पवित्र आणि पुण्यश्लोक अहिल्याबाईची माहिती. आणि ती आपल्या महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यात जन्माला आलेली आहे. आई वडील सुसंस्कारित होते आणि म्हणूनच सासरे मल्हारराव होळकर यांनी सुनेची मागणी करून त्या इंदूरच्या महाराण्या झाल्या. एवढंच काय, त्यांनी नर्मदा नदीच्या काठी महेश्वर हे सुद्धा बांधले. आणि अशा प्रकारे ही कर्तव्य राणी इंदूरची प्रगती तर केलीच, पण देशातील आणि जगातील सर्वात उत्तम कारभार करणारी महाराणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. त्यांचीच मी कविता आज त्यांच्या तेरा ऑगस्ट म्हणजे स्मृती दिनानिमित्त आपणापुढे सादर करते, ती पहा.
पुण्यश्लोक अहिल्याबाई मुत्सद्दी सारा राण्यामध्ये होती थोर. पुण्यश्लोक अहिल्याबाई मुत्सद्दी साऱ्या राण्यामध्ये होती थोर. खूप गाजविले कर्तृत्व जणू अथांग महासागर. खूप गाजविले कर्तृत्व जणू अथांग महासागर. तत्वज्ञानी महाराणी पतीला आले वीर मरण. कर्तव्यगारी तत्वज्ञानी महाराणीचं महाराणीच्या पतीस आले वीर मरण. सासरे मल्हाररावाने सैन्याच्या कामी केले पारंगत. सती जाऊ दिलं नाही. सासरे मल्हाररावाने सैन्याच्या कामी केले पारंगत. मराठा साम्राज्य माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या राणी. मराठा साम्राज्य माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या राणी. लढाईचे सैन्याचे नेतृत्व स्वतःच करीत होत्या, स्वतःच करीत होत्या मर्दानी. लढाईचे सैन्याचे नेतृत्व स्वतःच करीत होत्या मर्दाने. अहिल्याबाई होळकर उच्च न्यायदानासाठी खूप आहे प्रसिद्ध. अहिल्याबाई होळकर उच्च न्यायदानासाठी खूप आहे प्रसिद्ध. भारतभर हिंदू मंदिरे नदीवर बांधले सुखसोयी घाट. भारतभर हिंदू मंदिरे नदीवर बांधले सुखसोयीचे घाट. द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, पुरी जगन्नाथ, परळी वैद्यनाथ. द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, पुरी जगन्नाथ, परळी वैद्यनाथ. कल्याणकारी कामे करून गोरगरिबाचा आश्रयदाता झाल्या महान. कल्याणकारी कामे करून गोरगरिबांच्या आश्रयदाता झाल्या महान. जनतेच्या रयतेच्या काळजीपोटी अनेक केल्या गोष्टी. जनतेच्या रयतेच्या काळजीपोटी अनेक केल्या गोष्टी. विधवांना तयांच्या पतीची मिळकत त्यांच्याच त्यांच्याच पाशी ठेवली. विधवांना त्यांच्याच पतीची मिळकत त्यांच्या पाशीच ठेवली. तर अशा प्रकारे अहिल्याबाई होळकर यांनी गोरगरीबाकरता पानपोया मंदिरे ठाई ठाई अनाथा खा खाण्यापिण्याची सोय, पानपोया आणि विधवांनासुद्धा त्यांच्या नवऱ्याची मिळकत त्यांनाच मिळावी अशा प्रकारची सोय केली. तर जगामध्ये अशा या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरला तोड नाही अशी ही जगातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला मरण पावल्या आणि त्यांची ही कविता मी आपणापुढे सादर केली. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.